नमस्कार, मी विजय परभणीकर Kranti News 24 तासमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. पाहूयात आजच्या काही घडामोडी. सोनपेठच्या डिगोळ येथील विष्णू ढेंबरे यांना परळीच्या वडखेल येथे अमानुष मारहाण प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये दशरथ बाबूराव हाके व त्यांचा मेहुणा व इतर एक यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सोनपेठ तालुक्यातील डिघोळ येथील विष्णू कुंडलिक ढेंबरे यांना दशरथ बाबूराव हाके यांच्याकडून 8 महिन्यापूर्वी 10,000 रुपये हात उसने घेतले होते. पैसे देण्यास उशीर होत असल्याने दिनांक 5 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान विष्णू ढेंबरे घरी असताना दशरथ बाबूराव हाके याने त्याच्या मोबाईल नंबरवरून फोन केला व त्यांना बाहेर बोलावले. आपल्याला गावाला जायचे आहे, बैलाचे पैसे द्यायचे आहेत, माझ्यासोबत चल असे म्हणाला. यांनी स्कॉर्पिओ गाडी MH 22 AM 3000मध्ये बसून डिगोळ येथून परळी तालुक्यातील वडखेल येथे नेऊन दशरथ हाके याने त्याचे मेवण्याला फोन लावून बोलावले. आम्ही वडखेल येथे आलो आहोत असे म्हणून सांगितले. त्यानंतर दुपारी 2 वाजताच्या दरम्यान विष्णू ढेंबरे आहेस का असे म्हणत तुला दशरथ हाके याने 10,000 रुपये परत द्यायचे आहेत की नाही असे म्हणून त्या तिघांनी दशरथ हाके यांचे स्कॉर्पिओ गाडीत टाकून लोखंडी तांबीने पायावर, गुडघ्यावर, तोंडावर अमानुष मारहाण करून पैसे नाही the less तर तुला जीवे मारून टाकू अशी धमकी दिली. विष्णू ढेंबरे यांना अमानुष मारहाण प्रकरणी परळी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये बाबूराव हाके यांचा मेहुणा व इतर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मला दशरथ हाके, दशरथ बाबुराव हाके यांनी 3 कॉल केले. चलगडे, आपल्याला गावाला जायचं आहे, आपण बैल घेतलाय, त्याचे पैसे द्यायचेत म्हणून मला फोन केले. मी इथून बसस्टँडला गेलो माझ्या मोटरसायकलवर. मग त्यांची चारचाकी गाडी होती, त्यांच्या घरी लावली. त्या गाडीत मला बसवले, चल वा पैसे द्यायचेत म्हणून. मी गेलो. गेल्याच्या नंतर त्यांना वडखेल ह्या इथं गाडी बसस्टँडला उभा केली, किराणा दुकानावर, थोड्या साईडला किराणा दुकानाच्या उभा केली. उभा केल्याच्या नंतर ते म्हणले आपण चहा घेऊ. मी म्हणलं मला चहा काही नको. तरी त्यांच्या पाहुण्याच्या घरी नेलं. घरी नेल्याच्या नंतर त्यांना त्यांच्या पाहुण्याला फोन लावले, आम्ही इथं आलो, या तुम्ही इकडं. मग ते पाहुणे आले, नंतर आले, बोलले. बोलल्याच्या नंतर मला म्हणले बसा गाडीत. मी गाडीत बसलो. गाडीत बसल्याच्या नंतर ते मला मारायला चालू केलं त्यानं. मी म्हणायलो, बाबा मला काऊन मारतात, काय मारतात? मग ते म्हणले, आमचे 10,000 तू घेतलेले का देत नाहीस? हां, मी म्हणलं देतो, माझ्याकडे सध्या पैसे नाहीत. तरी त्यांना मी मोठमोठ्याने सांगायलो, बाबा पैसे मला गावाकडे फोन लावू द्या. फोन लावल्याच्या नंतर मग कोणतरी पैसे घेऊन येईल. माझा फोन हिसकाटून घेतला त्यानं. हिसकाटून घेतल्याच्या नंतर काही जणांना, दोघा जणांना तोंडावर मारायला चालू केलं. एक जणांना रॉड घेऊन, तांबी घेऊन मग हे गुडघे, कंबर हे सगळं शेकून काढलं. हे सगळं मी मोठमोठ्यानं आरडायलो, काचं बंद, गाडी बंद, बाहेर कुणी येईना, कुणी बोला ना माणूस. मग त्यानंतर मला मारलं मारलं, पुन्हा माणसं जमा होण्याचा मार्ग दिसला की त्यांना मला 2 ते 3 किलोमीटरच्या अंदाजावर नेलं. तिथं एक पाझर तलाव होता पाण्याचा, तिथं नेल्याच्या नंतर त्यानं मला गाडीच्या खाली काढलं. माधवच्या das वडा म्हणले याला, खाली खाली ओढून टाकल्याच्या नंतर त्यांना त्यांची गाडी धुतली. पुन्हा तिथला एक शेतकरी तिथला आला आणि म्हणला, बाबा पहिलीच आका सुधूर द्यायना आपल्याला, ही तुम्ही कुठली आका आणली, तुम्ही आधी ह्याला उचलून घेऊन जा माझ्या शेतातून. मग त्यानं गाडीत टाकलं. गाडीत टाकल्याच्या नंतर माझा मोबाईल तर त्यांच्याकडेच होता ना. मग मला गावातून एक कॉल आला. कॉल आल्याच्या नंतर मी त्या कॉलचा आवाज ऐकून मोठ्यानं चिरकलो, मला काकी लय मारायलेत म्हणून. लगेच त्याने माझा फोन कट केला. कट केल्याच्या नंतर त्या काकीनं काय केलं, गावाकडे माझ्या भावाला, एका मित्राला एक फोन लावला, बाबा तुमच्या भावाला लय मारायलेत. मग हे न त्याला फोन लावला, मारू नको बाबा, आमचा भाऊ आणून सोड म्हणून. त्यानं मला पुन्हा गावाकडे आणलं. गावाकडे आणल्याच्या नंतर आमच्या घरी कुणीच नव्हतं. कुणीच नसल्यामुळे चाबी नव्हती घराची. ज्या टांबीनं मला मारलं तेच पाना, काय टांबी म्हणते तेच त्यांनाच कुलूप आमचं तोडलं आणि मला घरात टाकलं आणि निघून गेले. हे आमचा असा प्रकार झालाय आणि ह्याला मला न्याय मिळाला. मला त्यानं घरी आणून टाकल्याच्या नंतर मी चार दोघं जण घेतले, एक ऑटो घेतला, ऑटो रिक्षा. मी परळीला गेलो. परळीला पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर मला तिथल्या PSIनं ह्यानं दवाखान्यामध्ये पाठविलं. दवाखान्यामध्ये एक्सरे हे काढले. तिथं दवाखान्यात ट्रीटमेंट दिली मला त्यानं. त्यांचे आभारी मी ट्रीटमेंट दिल्याबद्दल. पुन्हा SP साहेबांना माझी एकच कळकळीची विनंती, हे दशरथ बाबुराव हाके यांचे दोन आजू दुसरे साथी, या तिघांना मिळून मला मरणाचं मारल्यामुळे यांना कठोर कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे. याला मोका अंतर्गत हे सजा झालीच पाहिजे. आणि जर मला जर त्यांना मारूनच टाकलं असतं तर माझ्या घरच्या लेकरा बाळायचं माझं काय झालं असतं, माझ्या लेकरा बाळायचं, मला हे म्हणणं माझं हे आहे.